श्री स्वामी समर्थ. सतत परिश्रम हाच धर्म आहे. आपले कर्तव्यक्रम करून नेहमी महाराजांची भक्ती करावी अशी त्यांची इच्छा असे. धर्मसंबंधाच्या विशेष भानगडीत पडण्यास महाराज आज्ञा देत नसत. जप, पूजन, भजन यात जास्त वेळ घालवणे महाराजांना आवडत नव्हते. उगीच वैराग्याचा वेश करून भांग गांजात चूर राहणारे पोटार्थी साधूचा महाराज मनापासून तिटकारा करीत. श्रम करून पोट भरावे असाच त्यांचा उपदेश असे. सेवेकरिता पुष्कळ लोक महाराजांकडे येत. त्यातून जो उद्योगी आणि भक्तिमान असा असेल त्यालाच महाराज स्वतःजवळ ठेवून घेत असत. आळशी व दीर्घसूत्री माणसास प्रसाद देऊन महाराज लगेच परत जाण्याची आज्ञा देत. जो भक्त महाराजांना आवडे त्याला ते लवकर प्रसाद देत नसत. महाराजांच्या भक्तांना सतत श्रम करावे असाच उपदेश असे. वास्तविक या जगात उद्योगी मनुष्यच सुखी होतो. आळशी माणसांचे हालच होतात. जगदीशाची इच्छा श्रम करून ह्याच जगाची राहाटी कायम ठेवावी अशीच आहे. म्हणूनच गीतेसारख्या आपल्या महान ग्रंथात स्वधर्म हा मोठा श्रेयस्कर मानला आहे. हे तत्व मनात बाळगून जो वागतो त्याचा नेहमी विजयच होतो असे महाराज म्हणत असत.